इगतपुरी तालुक्यामध्ये निंदनीय एकदम अशी घटना घडली, जिचा महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देशभर निषेध व्यक्त होतोय. इयत्ता सहावीमध्ये जी मुलगी होती तेरा वर्षाची, तिच्यावर त्याच शाळेमध्ये तीस वर्षापासून शिकवणारा मुख्याध्यापक त्याने अत्याचार केला. सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं, एकदम भयानक निंदनीय ही ती घटना आहे. आम्ही या माध्यमातून सर्व जाती धर्मातील लोकांनी इथे येऊन आज निषेध यात्रा आम्ही काढली. त्याचा उद्देश एकच आहे की गुन्हेगार हा निर्दोष नाही सुटला पाहिजे. कारण आपण बघतो सगळीकडे कायद्याच्या पळवाटांचा आधार घेऊन एक हुशार वकील हायर करायचा आणि सुटायचं, त्यामुळे गुन्हेगारांना वचक राहिला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी इथं एक असं संदेश आम्ही या सरकारला दिलाय की चौकशी करा आणि जो आयो आहे त्याला पण त्या तपासामध्ये असा तपास झाला पाहिजे का तो निर्दोष सुटला नाही पाहिजे आणि ऑन ट्रायल तो चालला पाहिजे, त्याला जामीन नाही झाला पाहिजे. या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातील सगळ्या वकिलांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही या साबळेचं वकीलपत्र घेऊ नका, कारण त्याला वकीलपत्र घेऊन जामीन जर सोडला तर या महाराष्ट्रातील, या देशातील सर्वसामान्य जनतेचा न्यायदेवतेवर विश्वास राहणार नाही. आज सगळीकडे भयान चित्र आहे. गुन्हेगारांमध्ये ही हिंमत आली कुठून? एका तेरा वर्षीच्या मुलीवर अत्याचार करण्याची हिंमत या मुख्याध्यापकामध्ये आली कुठून? कसं तिला मधल्या सुट्टीत वर्गात शिकवत असताना घरी बोलावून घेतलं आणि अत्याचार केला, ही हिंमत कुठून आली? याला पाठबळ देणारं कळत न कळत आपली पोलीस यंत्रणा, कळत न कळत आपली न्याय व्यवस्था, कळत न कळत आपलं देश, आपलं राज्य हे ते शासन करते, हे घडत आहेत. कारण का? कारण आपण त्याच्यामध्ये तपास व्यवस्थित जो करत नाही तो पोलीस अधिकारी तो सुद्धा त्याच्यामध्ये दोषी होतो. ज्यांना एफ आय आर लिहिलं, ज्यांना ती त्याचा तपास केला, नंतर बोर्डावर आली की त्यांच्या चुकांचा आधार घेऊन आणि आरोपी हा मोकाट सुटतोय. म्हणून ही केस एकदम चांगल्या पद्धतीने नोंदवल्या गेली पाहिजे, तिचा तपास चांगला झाला पाहिजे आणि त्या आरोप्यांना फाशीची शिक्षा. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी बलात्काराचा रांजाचा पाटील केला, चौरंगा करून त्याला भर चौकात उभा केला. येणारा जाणारा प्रत्येकाला नराधमांना एक धडा होता की तुम्ही जर बलात्कार केलात, माझ्या माय माऊलीकडे जर वाईट नजरेने पाहिलं तर तुमचा चौरंगा केला जाईल. असं आज करण्याची गरज आहे. मेणबत्त्या पेटवून मोर्चे काढून काही होणार नाही आज शंभर टक्के. आता जर करायचं असेल तर असाच एखाद्या गुन्हेगाराचा रांजाचा पाटील करा आणि मग ती पूर्ण धडा सगळ्या महाराष्ट्राला, पूर्ण देशाला राहील की तुम्ही एक असा अत्याचार केला तर तुम्हाला ठेचून मारलं जाईल, तुम्हाला फासावर लटकवलं जाईल. म्हणून या सगळ्या जनतेची, सगळ्यांची इच्छा आहे की या तुकाराम साबळेला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आपण मातृदेव भव पितृदेव देव भव नंतर गुरुला देव मानत असतो आणि त्या एका शिक्षकामुळे संपूर्ण शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. आणि माझं असं नम्र विनेदन निवेदन आहे महाराष्ट्र शासनाला आणि न्यायदेवतेनी पण ह्याच्यावर निर्णय दिला पाहिजे की त्याला फाशीचीच शिक्षा फास्ट ट्रॅकमध्ये झाली पाहिजे. कोणत्याही वकिलांनी त्याची केस घेतली नाही पाहिजे. जर त्याला शिक्षा फाशीची झाली तर पुढे कोणीही असं करायला धजावणार नाही आणि न्यायव्यवस्थेवर आमच्या माता पाहुल्यांचा वि विश्वास राहील, नाहीतर न्यायावरनं सगळ्यांचा विश्वास उठेल. माझं नम्र निवेदन आहे शासनाला की त्यांनी त्याला फाशीचीच शिक्षा दिली पाहिजे लवकरात लवकर.
अतिशय निंदनीय जी घटना घडली त्या घटनेचा आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने आज जाहीर निषेध केला. खरं तर तेरा वर्षीय मुलीवर जर असा अत्याचार होत असेल तर हा आम्ही खपून घेणार नाही आणि जो कोणी आरोपी आहे तुकाराम साबळे त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
आठ दिवसापूर्वी जी घटना घडली त्याचा आमचं आम्ही सगळ्यांनी जाहीर निषेध तर केलाच आहे, पण याचबरोबर आपल्याला त्या मुलीला न्याय मिळवून देण्याकरता आपण हे ऐकलंय का कानून अंधा होत आहे, पण आता तो कानून पण अंधा नाही राहिलाय. त्या न्याय देवतेची पण आपण पट्टी काढलेली आहे. तर आम्हाला एकच सांगणं आहे महाराष्ट्र शासनाला की आपण लवकरात लवकर त्या मुलीला न्याय द्यावा.
आणि या माध्यमातून अजून एक संस्था चालकांना माझं एक याच्यातून आव्हान आहे की तुम्ही शिक्षक भरती करताना पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये घेता आणि नीच असे नराधम भ्रष्टाचारी शिक्षक भरती करून ठेवता आणि ते काळीमा पासवता या गुरु या पदाला. हा गुरु म्हणजे शिक्षक, अरे या देशाचं भविष्य घडवणारा शिक्षक, आणि तुम्ही पैसे घेऊन नको ते त्याचे आणि गुणवत्तावाला घरी ठेवता. म्हणून माझं जिल्हा परिषदेला या यंत्रणेला सगळ्यांना माझं आव्हान आहे, कमीत कमी शिक्षक भरती करताना तरी गुणवत्ता पहा रे. हा मी या माध्यमातून सर्व यंत्रणेचा निषेध व्यक्त करतो आणि ज्या राम शिंदेंनी तिथं पुढाकार घेऊन हा सगळा प्रकार बाहेर काढला, राम शिंदे तुम्ही व्यक्त व्हा.
नाही काय. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज जर बघितलं तर आज एक ज्ञान मंदिरामध्ये आपले पालक आपल्या पाल्याला या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवतात. आज त्याच ज्ञान मंदिरामध्ये प्राचार्य पदावर असलेल्या या व्यक्तींनी असा एकदम असं वाईट कृत्य केलं आहे का ज्याच्यासाठी मी पत्रकार असताना देखील माझ्याकडे शब्द नाही आहे. तर या घटनेचा या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा मोठा गुन्हेगार असतो. आणि आज अन्याय ज्या व्यक्तीवरती झाला, ज्या मुलीवरती झाला, त्या व्यक्तीचं मी या ठिकाणी खरं स्वागत करेन. तिने पहिल्यांदा या ठिकाणी त्याला वाचा फोडली, ती स्वतः कबुली तिने जबाब दिला. आणि खऱ्या अर्थानं आज अशा अनेक मुलींवरती अन्याय अत्याचार झाले असतील आणि याच्यापुढे अन्याय अत्याचार होऊ नये. आज खऱ्या अर्थानं ती मुलगी या समोर आली. आज मी सबंध महाराष्ट्र राज्यभरातील जनतेला आवाहन करेल, देशभरातील जनतेला आवाहन करेल की आज अशा या नराधमांना कठोर शासन हे झालंच पाहिजे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा क्रूर कारस्थान करणाऱ्या व्यक्तीला चौरंगा केला जायचा, असं शासन होतं. असं शासन, अशी शिक्षा या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या ठिकाणी या अशा नराधमांना केली पाहिजे. या घटनेच्या मागे जे कोणी साथीदार असतील त्यांची महाराष्ट्र सरकारने एक चौकशी समिती स्थापन करून चौकशी करावी आणि जे कोणी दोषी असेल त्या दोषींवरती कारवाई करावी. आणि या घटनेचा मी माझ्या सर्व टाकेत गाव परिसराच्या वतीनं, तालुक्याच्या आणि जनतेच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
मी महाराष्ट्रातील सर्व सरपंच आणि ग्रामपंचायत बॉडी तसंच सोसायट्या सगळ्यांना मी आवाहन करतो, तुम्ही तुमच्या गावामध्ये एक ठराव घ्या की या मुख्यमंत्र्यांना तो ठराव पाठवा की माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही ही केस फास्ट ट्रॅकवर चालवून याला ऑन ट्रायल, याला तुरुंगातच ठेवून जामीन न देता त्याला शिक्षेपर्यंत न्यावं, त्याची केस चालावी आणि याच ह्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम ॲडव्होकेट त्यांची नियुक्ती करून आणि ह्या आरोप्याला फाशी झाली पाहिजे.
हां
जर याला फाशी नाही झाली ना, या महाराष्ट्रातील काम सामान्य जनतेचा न्यायावरील विश्वास उडून जाईल. म्हणून तो निस्वा विश्वास जर टिकवायचा असेल तर आपल्याला दोषींना इथं काय शिक्षा झालीच पाहिजे असं मी या माध्यमातून आवाहन करतो. आणि माझ्या ह्या इगतपुरी तालुक्यातील सर्व आदिवासी ज्या कन्या आहे, ज्या या अशा शाळांमध्ये माझ्या विद्यार्थिनी आहे, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, बाळांनो, याच्यामध्ये तुमची काय चूक नसते, तर आम्ही उलट तुम्हाला सुरक्षित तिथं जीवन देऊ शकत नाही, सुरक्षित तुम्हाला शिक्षण देऊ शकत नाही, ही आमची चूक आहे. म्हणून जर तुमच्या बाबतीत कुणी तुमच्या जवळचा नातेवाईक असेल, जवळचा कुणी असू दे, मामा चुलता कुणी असू दे, वर्गातला शिक्षक असू द्या, क्लर्क असू द्या, मुख्याध्यापक असू द्या, तुम्ही घरी जाऊन तुमच्या आईवडिलांना सांगा. आणि जर कुणी वर शाळेत गेल्यावर तुम्हाला बॅड टच गुड टच तर कळतं ना, आपण कुठे स्पर्श केल्यावर एखादा माणूस आपल्याशी काय हेतूनी बोलतो, स्त्री म्हणून आपल्या स्त्री मनाला कळतं ते. जर असं तुमच्या लक्षात आलं की लगेच आईला सांगा, वडिलांना सांगा. आणि हे असे, कारण काय होतं, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये, म्हणून असे नराधम सुटले नाही पाहिजे, अशानो कारवाई कडक झाली पाहिजे.
राजेंद्र
या ठिकाणी आता दीपक गायकवाड ज्यांनी पुढाकार घेऊन आज जो निषेध मोर्चा, मूक मोर्चा इथे आयोजित केला सकल हिंदू बांधवांच्या वतीनं, ते आपलं मत व्यक्त करतील.
हिंदू सकल हिंदू समाज बांधवांचे.
सर्वप्रथम ही जी घटना झाली त्याचा मी पहिले निषेध करतो आणि हा प्रकार आताच मंगाशी विनोद भाऊनी सांगितलं की ही केस ही उज्ज्वल निकम यांच्याकडे देण्यात यावी. माझं म्हणणं आहे तिच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून ही फास्टॅगला केस टाकून त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. परंतु विनोद भाऊ आपल्या माध्यमातून आपण ही अनेक लोकांची समाजसेवा करतात, आपल्या माध्यमातून अनेक गुन्हे असे उघडकीस येईल आणि आपण आपण तुम्ही मिळून आपण सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण स प्रत्येक शाळेला व्हिजिट देऊ, तिथल्या मुलींची मुलांची शहानिशा करू आणि तिथं काय अन्याय होत असेल याच्यावर आपण लगेच अन्याय उठू.
नक्कीच नक्कीच
भाऊ तुमचं कार्य हे खूप छान आहे, कारण की आपण गेल्या माध्यमातून आपण खूप आवाज उठवला, तांदळाचा विषय असेल अजून असेल त्या हिशोबाने आपण अनेक माध्यमातून आपण अनेक उचलले. त्याच्यामुळे हा जो मोर्चा आहे हा मोर्चा आज आपण मूकमोर्चा म्हणून काढलाय. आपण याच्या पुढे आपण हा आक्रोश मोर्चा जर कोणी जर याची दखल घेतली तर आक्रोश मोर्चा पुढे तारीख ठरवली जाईल, या पद्धतीने काढण्यात येईल.
नक्की. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.